नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरात तीन ऑक्टोबर रोजी धोबी गल्ली पोलीस स्टेशनच्या बाजूला देवीची स्थापना करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने देवीची पूजा व आरती करण्यात आली. श्री दुर्गेश्वरी युवा दुर्गा महोत्सवचे स्थापना करणारे अरविंद कटारे व पूर्ण मित्रमंडळ रामप्रसाद घुगे हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिली व सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत व पूजा व आरतीचे चित्रीकरण. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.
राजा विष्णु विष्णु श्रीमद भारत दमोरे दंडकारण्य गोदावरी उत्तरेश्वरे गोदावरी राम नमस्ते. अश्विन मासे शुक्लपक्षे प्रतिपदयाम एवं ग्रह विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ अतो यजमानस्य गोत्र उच्चारः. यजमानस्य नामनः तुमचं नाव घ्यायचं. यजमानस्य धर्मपत्नीचं वहिनीचं नाव घ्यायचं. म्हणायचं अहम मम आत्मना श्रुती तत्राजवासि महागणाधिपते नमः. गणानां त्वा गणपति गुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपति गुं हवामहे, निधीनां त्वा निधिपति गुं हवामहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबकी गौरी नारायणी नमस्ते. आज संपूर्ण हिंदुस्थानमध्ये मातृशक्ती स्त्रीशक्तीचा जागर, भक्ती आणि शक्तीचा संगम असलेला अपूर्व असा नवरात्राचा सोहळा हा संबंध हिंदुस्थानमध्ये साजरा होतोय. त्याचंच एक प्रतीक म्हणून आपल्या विभागात धोबी गल्ली या परिसरामध्ये सत्तावीस वर्षापूर्वी कैलासवासी लहाने गुरुजी आणि दुबे गुरुजी वगैरे ह्या सगळ्या गुरुजींनी एक प्रेरणा घेतली आणि उत्सवाला सुरुवात केली. हा उत्सव दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे. आमचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख अरविंद कटारे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून या उत्सवामध्ये हिरारीनं सहभागी होतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय उर्फ बंडू जाधव साहेब हे मागच्या वर्षी त्या त्यांनी या मंडळाला भरपूर असं सहकार्य केलं होतं. त्यांच्याही प्रेरणेनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या वर्षी अनेक अशा स्पर्धा, मग दांडिया रास असू द्या किंवा मागच्या वर्षी आम्ही केलेलं चंद्रयानाचं प्रतीक, होम मिनिस्टर अनेक असे समाज उपयोगी कामं स्पर्धा घेऊन हे मंडळ दिवसेंदिवस हे करत आहे. सामाजिक याच्यामध्ये रचनेमध्ये आपला सहभाग नोंदवत आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा इथं चालू आहे. ही परंपरा भविष्यामध्ये उत्तरोत्तर अजून चांगली होईल आणि समाज उपयोगी कामं आणि मार्गदर्शक असं हे मंडळ या शहरातलं आहे. या प्रसंगी ही भावना व्यक्त करून थांबतो. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
तुम्ही हल्दी कुंकू व्हायचं वहिनी. सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वासारिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्ते. एक फुल व्हायचं. पुष्पं समर्पयामि. साध्य साध्यन्तः कापरादि वस्त्रं समर्पयामि. पाणी घाला गटार खाली मातीवर. नारिके फलं समर्पयामि. मान शुद्धे आचमनीयं समर्पयामि. सर्वं स्नानीयं समर्पयामि. हवनापि आसनापि अक्षरां समर्पयामि. देवीच्या पायावर पुष्पं समर्पयामि. धूप थोडं खाली घ्या. प्रेम कृपा देवाजी सर्वांगी सुंदर उज्जैनोराजे कंठे लगे माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती माना शरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव प्रिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना शरणे मात्रे माना संकष्टी भावावे निर्वाणे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. अश्विन शुद्ध यो तुझला भवानी स्थापिती हो रात्रीचे समयी करती जागरणारी कथा हो मंगल करावली हो जय तुराची पुष्पे नानागरी पायी उर्वी कलागुणी हो लक्ष्मीच्या दिवशी अंबानिके रंगना चरणी हो अंबाबाई शरणाय महाराजाय नमः. ओम सतिरामहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती शरण्ये.